Hello friends, G P tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण स्टँड कॉलर आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज stitching करणार आहोत. मी त्या दिवशी कॉलरची ब्लाऊजची तुम्हाला कटिंग सांगितली होती. आता आपण स्टिचिंग करूया. तर स्टिचिंग करताना प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हो आहे खालून घ्यायचं, त्याचं प्रिन्सेस कटचं कटोरीचं खालून जोडायला सुरुवात करायचं, गळ्याकडून नाही तर खालून हो काही असं खालून जोडून घ्यायचं. या दोन्ही कटोऱ्या मी तुम्हाला जोडून दाखवते. तेव्हा काही असं खालून जोडून घ्यायचं म्हणजे बरोबर येतं. या प्रकारे तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल कसं शिवायचं काय नाही. मी त्यातल्या छोट्या टिप्स पण सांगणार आहे आणि कॉलर एकदम अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी.
गरज नाही, बाहेरच्या साईडनेच मार्जिन सोडायचं, म्हणजे आपल्याला ते दुमडून घ्यायला पाव इंच मार्जिन सोडायचं आणि मधल्या साईडने बरोबर आकाराच्या पद्धतीने कट करून घ्यायचं आणि ते दुमडलेलं आता आपण सोडलेलं मार्जिन दुमडून घेऊया ह्या प्रकारे. अशा प्रकारे जर तुम्ही कॉलरचा ब्लाऊज तयार केला ना ब्लाऊज तर परफेक्ट स्टिचिंग होईल त्याची. व्हिडीओ पूर्ण पहा, त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. एका असे एकावर एक ठेवून घेऊन आता तीन इंचावर खून करून घ्यायचं, वरच्या साईडने तीन इंचावर खून करून घ्यायचे त्या गळ्याला, म्हणजे आपल्याला तीन इंच सोडून कॉलर लावायचे खालून.
करून घ्यायचे आपल्याला किती पाच सहा किती लूक लावायचे तर त्याचे घरं बनवायचे तेवढे खुणा करून घ्यायचं आणि त्याच्यावरून मशीन चालवायचं. खालच्या साईडनं अशी मशीन आणायची, मा पुढं मागं करून थोडंसं तिरकस घ्यायचं, पुढं मागं करायचं चांगल्या प्रकारे आणि थोडंसं तिरकस घ्यायचं इकडं, परत तिरकस या साय वर आणायचं, परत तिरकस इकडं आणायचं, परत तिरकस इकडं आणायचं. अशा प्रकारे लुक घरं त्याची करायची करायची लुकाची. पाच सहा तुम्हाला किती वाटतील तेवढी घरं करायची.
हे अशी आता आपण कॉलर लावून घेऊया. कॉलरसाठी जिथून आपण ही कॅनव्हास पट्टी घालून गळा तयार केला तेवढं अंतर सोडून जे आपण कट केलं आहे तिथून आण पाठीमागेपर्यंत जोडून घेऊन आपण मापून घ्यायचं. ते पाठीमागे एक खाच करून चॉकनी असं हे करून घ्यायचं, कात्रीने खून, म्हणजे आपल्याला ते मध्य आहे समजेल. हो का, हे आपलं असं मापून घ्यायचं, ओढायत आणायचं नाही. हे आपलं आहे पावणे सहा इंच, पावणे सहा इंचाचा आपल्याला कॉलर काढून घ्यायचं आहे. तर कॅनव्हास पट्टी एक सव्वा एक सव्वा एक इंच रुंदीची घ्यायची आणि एक लांब घ्यायची साधारणतः, आणि त्याच्यावर सव्वा सहा पावणे सहा इंच आपलं कॉलरचं खून करून घ्यायचं. याची रुंदी आहे सव्वा एक, लांबी अंदाजाने नऊ दहा घेतलेली आहे. आणि मग त्याच्यावर सहा इंचाचं खून करून घेऊन त्याला कॉलरला आकार देऊन घ्यायचा, असं खालून गोल आकार हो का, अर्धा इंच असं घेऊन आणि तो कट करून घ्यायचा ब्लाऊज कॉलर हे का असा गोल आकार. हे झाला. आता कपड्यावर ठेवून त्याला चिपकून घ्यायचं. हे चिपकायचं कॉ कॅनव्हास आहे त्यामुळे चिपकूनही घेऊ शकता, पण मी आता इथे शिलाईच मारून घेते. हो का, अशी इथे एक मोठी.
बरोबर आपण जे खून केलं ते मध्यभागी कापून घेतलं होतं ते दोन्ही खून एकावर एक आले पाहिजे. हो का, असे ओढायचं नाही काय नाही, हळूवारपणे मशीन चालू द्यायची. हो का, ही अशी हो का परफेक्ट बसेल की नाही माप, लहान नाही मोठं नाही काय नाही, परफेक्ट झालं ती. हो का, तिथपर्यंत आणून शिलाई देऊन घ्यायची. हे बघा, हे झालं तयार कॉलर आपला. किती सोपं आहे कॉलर लावणं. या प्रकारे तुम्ही कॉलर लावून बघा. आता काय करायचं, ती जी शिलाई आहे ती दुमडून मध्ये घ्यायची आणि वरचं पण पाव इंच कापड दुमडायचं आणि त्याच्यावरनं परत आता टीप मारून घ्यायची. हे लास्ट आपली टीप राहिलेली आहे शिलाईची. हे काही अशी ती शिलाईमध्ये.
लाईक शेअर करा. बाय.